जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले पंचायत समिती कार्यालय येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सरपंच अधिकारी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीप्रसंगी प्रधानमंत्री आवास योजना प्रगती आढावा, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालयाची सद्यस्थिती, मुख्यमंत्री पंचायत राज अशा विविध अभियानाची चर्चा या बैठकीत करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी मॅडम, कृषी अधिकारी भोसले, पाणी पुरवठा अधिकारी कुलकर्णी, सरपंच राजू मगदुम, सरपंच सौ संगीता नरंदे, सरपंच सौ पद्मजा करपे, सरपंच सौ मधुमती पाटील, सरपंच सौ रोहिणी पाटील, सरपंच संदीप पोळ, सरपंच शिवाजी पाटील, सरपंच सूरज पाटील, सरपंच तुकाराम पोवार, सरपंच सौ कस्तुरी पाटील, सरपंच सौ पूजा कुरणे, सरपंच सौ विमल शिंदे, सरपंच सौ स्नेहा कांबळे, सरपंच दीपक पाटील, सरपंच शंकरराव शिंदे, सरपंच सुनील चोकाकर, सरपंच अमोल कांबळे, सरपंच सागर कांबळे, सरपंच चंद्रकांत गुरव, राजेंद्र माने उद्योजक, धनंजय टारे, संभाजी मोरे यासह ग्रामसेवक, सरपंच, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सचिन हुपरे, शिरोळ तालुका शिरोळ.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.